राष्ट्रवादीचे पदाधिकारी अमित शहांची भेट घेणार आहेत. अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी भेट घेणार आहेत. वक्फ विधेयकातील काही मुद्द्यांबाबत ही भेट होणार आहे. अजित पवारांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाची भेट होणार आहे. पक्षाकडून माजी मंत्री नवाब मलिक यांच्यावर सदर भेटीसाठीचं निवेदन करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर Ajit Pawar यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाची भेट होणार आहे. शिष्टमंडळात अल्पसंख्याक विभागाचे मोजके पदाधिकारी आणि कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा समावेश आहे.
आता घोषणा तर केली गेली, पण ती प्रत्यक्षात कागदावर अवतरावी हा त्यामागचा उद्देश आहे. आणि म्हणून त्या संदर्भात सांगोपांग चर्चा झाली आणि आमचं असं ठरलं की आमच्या पक्षाच्या वतीने एक शॉर्ट नोट त्या संबंधातली तयार करण्याची जबाबदारी त्या ठिकाणी आमचे आदरणीय नेते नवाब मलिक साहेब यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. आणि तो ड्राफ्ट तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी आमचे वरिष्ठ मंडळी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा, प्रफुल्लभाई तटकरे साहेब हे तिघही जण त्या ठिकाणी अमितभाई शहांशी भेटून या संदर्भात चर्चा करतील.